खिल्लारी I care चष्मेवाले आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर दिनांक 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान. या अंतर्गत नेत्र तपासणी, दंत तपासणी आणि त्वचा तपासणी. रजिस्ट्रेशनसाठी संपर्क 02425 223452 अथवा 8956333 888. आमचा पत्ता शॉप नंबर 1, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर ST bus stand बाजूला.
उद्या 9 ऑगस्ट क्रांती दिन, महाराष्ट्र बंद. सकल मराठा समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंदचं आवाहन केलेलं आहे. त्या अनुषंगाने संगमनेरमध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने बंद पाळण्यात येणार आहे. त्यासाठी बरेच दिवसापासून सर्व युवकांची तयारी चालू आहे, मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि उद्याचा बंद हा अहिंसक मार्गाने कोणत्याही पक्षाचा नसलेला फक्त मराठा समाजासाठी हा बंद पाळला जाईल आणि त्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. सकाळी 10 वाजता सर्वजण शिवाजी पुतळ्याजवळ जमा होणार आहेत. मोटरसायकलवर प्रत्येकजण येणार आहे. येतानाच मोटरसायकलला भगव्या कलरचा झेंडा बांधून तिथं सर्वजण जमल्यानंतर तेथून छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात होणार आहे. रॅली मार्गस्थ झाल्यानंतर पूर्ण गावातून आणि मेन रोडनी वगैरे रॅली जाऊन आपण ती रॅली तहसील प्रांत कार्यालयासमोर तिथं समारोप करणार आहे आणि त्यानंतर जाग्यावरच आपण ठिय्या उपोषण चालू करणार आहे आणि ते ठिय्या उपोषण आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत चालू राहणार आहे. वरील आदेश येईपर्यंत जे समन्वयक आहे मराठा समाज महाराष्ट्रातील त्यांचे आदेश येईपर्यंत ते चालू राहील. आपण हिंसक पद्धतीनं अतिशय शांततेच्या मार्गानं हे सगळं आंदोलन करायचं असं सगळ्यांचं ठरलेलं आहे. विद्यार्थ्यांनी याच्यात भाग घेताना अतिशय शांततेने भाग घ्यायचा आहे, कोणताही विध्वंसक मार्ग आपण पत्करायचा नाही आणि आपल्या मागण्या या सरकारकडे मांडायच्या आहेत. जो मराठा समाजासाठी जो वेळ चाललेला आहे आरक्षणासाठी, त्यासाठी हे आपलं न्याय्य मार्गाने केलेलं हे आंदोलन आहे. यासाठी आपण मुद्दामहून रस्ता रोको सुद्धा घेतलेला नाही आणि रस्ता रोको न घेण्याचं कारण म्हणजे हे शांततेत व्हावं म्हणून आपण केलं आहे. सकाळी प्रशासनाबरोबरची मिटिंग झाली, त्यात माननीय DYSP साहेब, तहसीलदार साहेब हे सर्व त्यामध्ये सहभागी होते आणि त्यांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे की शांततेच्या मार्गाने हा मोर्चा होऊ द्या आणि आपण सुद्धा त्यांना सांगितलं की तुमचं बी प्रशासनाचं सहकार्य आम्हाला यामध्ये मिळालं पाहिजे. तर हा मराठा जातीनं मराठांच्या आरक्षणासाठी काढलेला हा भव्य मोर्चा आहे. मी सर्वांना आवाहन करतो की गावातल्या दुकानदारांनी, संस्थेनी, शाळांनी, कॉलेजेसनी बंद ठेवून या बंदमध्ये सहभागी व्हायचे आणि अनेक समाजाने सुद्धा मराठा समाजाच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांनी पाठिंबा दिल्यानंतर हा अतिशय यशस्वीपणे आपण बंद करणार आहोत आणि अतिशय शांततेच्या मार्गाने करणार आहोत.